ओबीसी नेते babanrao taiwade यांनी prakash shendage यांच्या भूमिकेवर प्रतिक्रिया दिलेली आहे. जोपर्यंत ओबीसींच्या राष्ट्रीय कार्यकारिणीशी चर्चा करत नाही तोपर्यंत समर्थन नसल्याचं तायवाडे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान नाभिक समाजावरच्या भुजबळांच्या वक्तव्य हे गैर नसल्याचं म्हणत तायवाडे यांनी भुजबळांच्या वक्तव्याचं समर्थन केलंय. तर सर्व मिळालं मग आता जरांगेंचं आंदोलन कशासाठी असा सवालही तायवाडे यांनी उपस्थित केलाय.
ओबीसी समाजाचा आता पक्ष स्थापन होणार आहे. प्रकाश शेंडगेंनी त्याची घोषणा सुद्धा केली आहे. अनेक ओबीसी समाजातील जे प्रमुख नेते आहेत ते त्यामध्ये सहभागी होणार आहे.
जोपर्यंत मी माझ्या राष्ट्रीय कार्यकारिणीशी चर्चा करणार नाही, राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार नाही, तोपर्यंत मी स्वतः एकटा असल्या प्रकारचा कुठलाही राजकीय निर्णय घेऊ शकत नाही आणि म्हणून सध्या तरी या नवीन स्थापन होणाऱ्या पक्षाला माझं समर्थन नाही. नाही, Chhagan Bhujbal साहेबांनी नाभिक समाजाच्या विरोधामध्ये कुठेही वक्तव्य केलेलं नाही की एका नाभिक समाजावरती आंदोलनकर्त्यांकडनं काहीतरी अपमानस्पद वागणूक किंवा असं त्यांच्या लक्षामध्ये कुणीतरी आणून दिलं, त्याच्यावरती वक्तव्य करताना त्यांनी असं म्हटलं की अशा प्रकारे आंदोलनकर्त्याकडनं आमच्या ओबीसी समाजातील लहान लहान जातीवर दडपण आणल्या जात असेल, त्यांनी संघटित होऊन त्याचा प्रतिकार करायला पाहिजे आणि याच्याकरता कुठली तरी स्टेप घ्यायचा म्हणून त्यांनी ते वक्तव्य केलं होतं. त्यात कुठलंही काही गैर नाही आहे.
सर, ज्या पद्धतीनं मनोज जरांगे यांनी पुन्हा घोषणा केली आहे की 10 तारखेपासून मी उपोषणावर बसणार आहे, ज्यांना जसा अध्यादेश पाहिजे त्यांनी माझ्यासोबत यावं आणि 4 दिवसाचा राज्य दौरा सुद्धा त्यांनी केला आहे, ज्यामध्ये मुंबई, पुणा या शहरात.
मला खरं म्हणजे या गोष्टीचं फार मोठं आश्चर्य मला वाटतं आहे की 27 तारखेला त्यांनी मुंबईला फार मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र झालेल्या मराठा आंदोलकांच्या सोबत गुलाल उधळला आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी सांगितलं की मराठा समाजाने ज्या ज्या मागण्या सरकारपुढे मांडल्या होत्या त्या पूर्ण सरकारने मान्य केल्या. मग सर्व मिळालं तर आता आंदोलन कशा करता? मग माझा राज्य सरकारला प्रश्न आहे की जर आपण सर्व मराठा समाजाला दिलं, मराठा समाजाला खुश केलं, मराठा समाजाने आंदोलन मागे घेतलं, मग राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत जे सर्वेक्षण आहे ते ताबडतोब बंद करा.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भुलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.